श्री स्वामी समर्थ. भगवान दत्तात्रय म्हणजे नेमके कोण? दत्त जयंतीचे धार्मिक महत्त्व काय? शुभ मुहूर्त काय? पूजाविधी, कथा नक्की बघा. जयंतीला कोणते उपाय करावे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दत्त जयंतीविषयी संपूर्ण माहिती. ही माहिती तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे, म्हणून तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदाची दत्त जयंती गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दत्तात्रेयांचे हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. भगवान दत्तात्रयाची पूजा करतात. दत्त जयंती महाराष्ट्रात उत्साहात साजरी केली जाते. दत्तगुरू त्रिमूर्तीला आपलं दैवत मानणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. दत्त जयंतीनिमित्त राज्यातील खेडोपाडी शहरामध्ये दत्त मंदिरात भाविक लोक दर्शनासाठी गर्दी करतात. हिंदू धर्मात दत्त जयंतीचे विशेष महत्त्व आहे. भगवान दत्तात्रयाचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला असल्याने दरवर्षी हा उस हा दिवस उत्साहात साजरा केला जातो. यंदाची दत्त जयंती गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दत्तात्रय यांचे हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. भगवान दत्तात्रयाची पूजा केल्याने त्रिमूर्तीची पूजा करण्याइतकेच फळ मिळू शकते. दत्ताची पूजा केल्यास आपल्यावर या तिन्ही देवतांची कृपा राहते असे मानले जाते. भगवान दत्तात्रय कोण आहेत? मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सर्वत्र दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रय जयंतीला दत्तगुरूची पूजा केल्याने शुभ फळ लगेच मिळते असे मानले जाते. या दिवशी पवित्र स्नान करून पूर्वजांची प्रार्थना केल्याने मागील जन्मातील पापापासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथामध्ये दत्तात्रयाचा जन्म ऋषी अत्री आणि अनुसया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन केले आहे. दत्तात्रय त्यांच्या चोवीस गुरूंसाठी देखील प्रसिद्ध आहेत. दत्तात्रयाने चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतल्याने घेतल्याचे सांगितले जाते. मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस पौर्णिमा तिथी. पौर्णिमा तिथी सुरू चार डिसेंबर सकाळी आठ सदतीस वाजता. पौर्णिमा तिथी संपते पाच डिसेंबर सकाळी चार त्रेचाळीस वाजता. दत्तात्रय जयंती दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच चौदा ते सकाळी सहा सहा. गोधुली मूर्ती गोधुली मुहूर्त संध्याकाळी पाच अठ्ठावन्न ते संध्याकाळी सहा चोवीस. अमृतकाल दुपारी बारा वीस ते दुपारी एक अठ्ठावन्न. दत्ताची पूजा करण्याची पद्धत. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्मा मुहूर्तावर उठावे. सकाळी लवकर स्नान करून उपवासांनी पूजा करण्याचा संकल्प करावा.
कोणत्याही शुभ मुहूर्ताच्या आधी पूजास्थळ स्वच्छ करून पूजा मांडावी. शुभ मुहूर्त सुरू झाल्यावर ताटात लाल कापड घालून त्यावर भगवान दत्तात्रेयांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. तसेच प्रथम भगवान दत्तात्रेयांना फुले आणि हार अर्पण करा. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा. विहित विध विधीनुसार आरती करा आणि तुमच्या इच्छेनुसार देवाला नैवेद्य अर्पण करा. शक्य असल्यास पूजा केल्यानंतर गरजूंना अन्न, धान्य, कपडे इत्यादी दान करा. कमीत कमी एकशे आठ वेळा दत्तात्रय मंत्राचा पाठ करा. रुद्राक्षाच्या मालेने मंत्राचा जप करा. मंत्र ओम द्र दत्तात्रय नमः, ओम श्री गुरुदेव दत्त. याशिवाय दत्तात्रय श्रोत, अवधूत गीतेतील श्लोक, गुरुस्तुती गुरुस्तुती आणि श्री दत्त चाळीसा यांचे पठणही या दिवशी शुभ मानले जाते. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाच्या आराधनासाठी समर्पित करण्यात आला आहे. गुरुवारी दत्त महाराजांची उपासना केली जाते. यंदा गुरुवारच्या दिवशी दत्त जयंतीचा योग जुळून आला आहे. पूजाविधी. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. त्यानंतर दत्ताची मूर्ती किंवा पादुकांची पूजा करावी. पूजा करताना अभिषेक करावा. अष्टगंध लावून महाराजांना हार घालावा. धूप अगरबत्ती दाखवावी. तुम्ही दत्तनाम जप करू शकता. नाम जप न करता दत्त बानवी गुरुचरित्र अध्याय सोळा व अठरा वाचावा. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटा. श्री दत्त परिक्रमा. वाट चुकलेल्या भक्ताला योग्य मार्ग दाखवण्याचे काम गुरु करतो आणि श्री दत्त महाराजांना गुरु मानले जाते. भक्तांना जीवनाचा अर्थ त्यांनी समजावून सांगितलेला आहे. भारतभर त्यांची अनेक मंदिरे आहेत. त्यापैकी चोवीस स्थाने अशी आहेत ज्याची परिक्रमा पूर्ण करण्याला महत्त्व आहे. चोवीस स्थानापैकी पंधरा ठिकाणे महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या चार राज्यातील अशा चोवीस दत्तस्थानांना भेट देताना एकूण सहाशे किमी किमीचा प्रवास करावा लागतो. या परिक्रमेची सुरुवात श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली जाते. दत्त जयंती तारीख. दत्तगुरूंचा जन्म हा संध्याकाळी प्रदोष काळात झाला, त्यामुळे हा उत्सव सायंकाळी पाळणा हलवून साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ चार डिसेंबर सकाळी आठ अडतीस, मार्गशीर्ष पौर्णिमा समाप्ती पाच डिसेंबर सकाळी चार चव्वेचाळीस. उदयतिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला असेल. यामुळे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती गुरुवार चार डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाच्या आराधनासाठी समर्पित करण्यात आला आहे. गुरुवारी दत्त महाराजांची उपासना केली जाते. यंदा गुरुवारच्या दिवशी दत्त जयंतीचा योग जुळून आला आहे.
दत्त जयंतीला करा हा एक सोपा उपाय, सर्व मनोकामना होतील पूर्ण. दत्तात्रय महाराजांची मिळेल कृपा. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा चार डिसेंबर रोजी दत्त जयंती असल्याने भक्त या सोहळ्यासाठी तयारीला लागले आहेत. या दिवशी दत्त महाराजांचा पाळणा हलवला जातो. भक्त व्रत पूजापाठ करतात. अनेक ठिकाणी मंदिरात महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मात्र या दिवशी कोणते खास उपाय के किंवा पूजा केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात ते आज आपण पाहूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंती अवघ्या काही दिवसावर आली असून अनेक जण परा पारायणाची तयारी करत असणार. दत्तभक्तांसाठी हा दिवस म्हणजे मोठा सोहळा असतो. दत्त जयंतीच्या आठ दिवस आधीपासूनच दत्त मंदिर सजावट, पूजापाठ करण्यास सुरुवात होते. भक्त या काळात आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी व्रत करतात, काही उपाय करतात, तर दत्त महाराजांकडे साकडे देखील घालतात. मात्र हे सर्व करत असताना तुम्ही यंदाच्या दत्त जयंतीला काही खास उपाय केले तर तुमच्या मनातील इच्छा अवश्य पूर्ण होईल असे काही भक्त आपल्या अनुभवावरून नक्कीच सांगतात. हे उपाय पूर्ण श्रद्धेने केले तर दत्त महाराजांची कृपा निश्चित होते अशी मान्यता आहे. दत्त जयंतीला सुवर्णयोग. यंदाची दत्त जयंती ही चार डिसेंबरला येत आहे. हा दिवस अतिशय भाग्याचा समजला जातोय, कारण या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना वार समर्पित आहे. या दिवशी भक्त व्रत करतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व अधिक आहे. या काळात महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची पद्धत आहे. त्यामुळे दत्तगुरूंच्या वारी यंदाची दत्त जयंती आल्याने शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी काही खास उपाय केले तर नशीब उजळू शकते. दत्त महाराज तुमच्यावर कृपा करून तुमच्या आयुष्यात धनसंपदा धनसंपदा समृद्धी, सुख सर्व काही देतील. आता आपण दत्त जयंतीला कोणते उपाय करावे? दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर दत्त मंदिरात जा. मंदिरात जाऊन तिथे गूळ आणि चण्याची डाळ अर्पण करा. काही मंदिरांमध्ये या दिवशी महाप्रसाद बनवला जातो. त्या प्रसादासाठी देखील तुम्ही ही डाळ आणि गूळ देऊ शकता. यामुळे आयुष्यातील अडचणी दूर होऊ लागतात, रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात अशी मान्यता आहे. दत्त जयंतीला व्रत करावे व आपल्या घरात लहान मुले अथवा विवाहित जोडप्याला जेवायला घालावे. गोडाचा स्वयंपाक करून त्यांना पोटभर जेवू घालावे असे म्हणतात. आपल्या घरी कोणी तृप्त मनाने जेवून गेले तर अन्नधान्याची कधीही कमी भासत नाही. तसेच कुटुंबात सदैव भरभराट होते. दत्त जयंतीला कोणत्याही कुत्र्याला तुम्ही दूध किंवा ब्रेड, पोळी, बिस्किट असे काही घा खाऊ घालावे. तसेच गाईला देखील तुम्ही चपाती किंवा पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी खाऊ घालावा. कुत्रा आणि गाई हे दोघेही दत्त महाराजांचे वाहन आहे असे म्हणतात.
महाराजांसोबत आपल्याला कायम गाय आणि श्वान त्यांच्या फोटोत पाहायला मिळतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून त्यांना खाऊ घालावे. यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतील. दत्त जयंतीच्या दिवशी रात्री औदुंबराच्या झाडाची पूजा करावी. या झाडामध्ये दत्तगुरूचा वास असतो असे म्हणतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी औदुंबरला एक लोटा जल अर्पण करावे. त्यानंतर हार फुले वाहावीत. मग धूप लावून तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. मनात आपली इच्छा बोलून औ औदुंबरला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त जयंतीला करता येणारा सर्वात सोपा उपाय म्हणजे मनोभावे पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंच्या नामाचे स्मरण करणे. तुम्ही किमान अकरा माळा दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूचे नामस्मरण सुरू ठेवा. दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. दत्त जयंतीच्या दिवशी करा या मंत्राचा जप, होईल कायमची कृपा. श्रीपाद वल्लभ हे कलियुगातील दत्तात्रयाचे पहिले पूर्ण अवतार मानले जातात आणि दत्त जयंती हा त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दत्तात्रयाचे स्मरण आणि नामस्मरण करणे महत्त्वाचे मानले जाते, कारण त्यांच्या नामस्मरणाने सर्व देवतांचे स्मरण केल्याचे पुण्य मिळते. दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करावा जाणून घ्या. मंत्र: ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीला दत्तगुरूंचा मंत्रजप करण्यासाठी तुम्ही ओम दिग ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम श्री गुरुदेव दत्त यांसारख्या मंत्राचा जप करू शकता. दत्त जयंतीला सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जप केल्याने दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. दत्त जयंतीला मंत्रजाप करण्याची पद्धत. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्य असल्यास उपवास करावा किंवा सात्विक आहार घ्यावा. उजव्या हातात फुले आणि अक्षता घेऊन पूजा करावी. दत्त जयंतीला सोपी स्वामी सेवा किंवा दत्तसेवा करू शकता. दत्त जयंतीच्या निमित्ताने सुरू केलेले गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीला पूर्ण झाल्यास दत्त महाराजांची कृपा मिळते असे मानले जाते. दत्त जयंती पारायणासाठी वेळ नसेल तर तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत दत्तगुरूच्या मंत्राचा जप सं जप संकल्प क घेऊन करावा. यासाठी एक वेल निश्चित करावी व श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किमान अकरा माळा जप पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूसमोर रोज दत्त जयंतीपर्यंत करावा. यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतात व मनोकामना देखील पूर्ण करतात असे मान असे मानले जाते.
दत्त जयंतीला काय करावे? दत्त जयंती अशी साजरी करा. दत्ताचा नामजप आणि प्रार्थना अधिकाधिक करा. दत्ताची भावपूर्ण पूजा आणि आरती करा. सायंकाळी दत्तस्तोत्राचे पठण करा. दत्त तत्व आकृष्ट आणि प्रक्षेपित करणाऱ्या रांगोळ्या काढा. घरात दत्ताची सात्विक नामजप पट्टी लावा. दत्ताचा जन्म अत्री ऋषी यांनी आणि माता अनुसया यांच्या पोटी एका भारतीय आश्रमात झाला. त्यांचे जन्मस्थान हे चित्रकूटाजवळील अनुसया पर्वत मानले जाते. पालक अत्री ऋषी आणि माता अनुसया. जन्मस्थान चित्रकूटाजवळील अनुसया पर्वत. वेळेनुसार पौराणिक मान्यतेनुसार दत्तात्रयाचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी झाला. दत्त जन्म किती वाजता असतो? दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी सहा सहा तीस ते सहा चाळीस या वेळेत झाला. या वेळेला गोरज मुहूर्त म्हणतात आणि याच वेळी दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. गुरुमंत्र म्हणजे काय? गुरुमंत्राचा अर्थ अंधार दूर करणारा असा होतो, कारण गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे दूर करणारा. हा मंत्र गुरु शिष्याला देतो आणि शिष्य आणि शिष्याला आध्यात्मिक वाढीसाठी मदत करतो. गुरुमंत्राचा अर्थ गु म्हणजे अंधार, अज्ञान आणि रू म्हणजे दूर करणारा, म्हणून गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधार दूर करणारा. गुरुमंत्राचा उद्देश हा मंत्र शिष्याच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी असतो, त्यामुळे त्याला मोक्ष मिळण्यास मदत होते. गुरुमंत्राचे स्वरूप. गुरुमंत्र एक शब्द किंवा वाक्याची मालिका असू शकतो आणि त्यात अनेकदा एखाद्या देवतेचे नाव समाविष्ट असते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू मंत्राचा अर्थ. या मंत्रात ब्रह्मा निर्मिती, विष्णू पालन आणि महेश विनाश हे स्वतःमध्ये असलेले आध्यात्मिक घटक आहेत असे मानले जाते, जो व्यक्तीला स्वतःच्या आत असलेल्या शिक्षकाशी जोडतो. गुरुमंत्राचे फायदे. शिक्ष शिष्याला मनाची शांती आणि आनंद मिळवण्यास मदत करते. शिष्याला खऱ्या भक्तीच्या मार्गावर चालण्यास आणि आध्यात्मिक ज्ञानाकडे घेऊन जाते. मानवी जीवनातील ओझे कमी करते आणि समाधान देते. दत्त जन्मकथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मा मुक्त आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा ती अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित असल्या तरी या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अश अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असल्याचा बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. अत्री ऋषींच्या तपाने सारे त्रिभुवन पलू पोलून निघाले. या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तेव्हा तिन्ही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला. देवत्रियांच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आली. ती श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखित आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असताना त्यांना एक रूपवती कन्या प्राप्तीची ही इच्छा दर्शवली. देवाच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. यासोबतच याचसोबत दत्तात्रयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधारका अंधकारमय झाली. अत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्री ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वासांनी दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला. तीन प्रमुख पंथ भारतीय शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे बाराशे वर्षापासून श्री दत्तात्रयांची उपासना करत आहेत. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. तर अवधूत हे दत्तात्रयांचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा की नेहमी आनंदात रमणारा. श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्त गुरूंनी चोवीस गुरु केले होते. दत्त अवतार. श्रीपाद श्री वल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार असल्याचे समजत. जैन पंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजा करतात. दत्त दत्त ऐसे लाभले ध्यान, हरपले मन माझ झाले उन्मन, मी तू मी तूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये भगवान दत्तात्रय म्हणजे नेमके कोण, दत्त जयंतीचे धार्मिक महत्त्व काय, शुभ मुहूर्त काय, पूजाविधी, कथा, दत्त जयंतीला कोणते उपाय करावे, दत्त जयंतीचा अर्थ काय, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.